मंद पाऊले. श्री गुरु चालले मंद मंद पाऊले. श्री गुरु चालले, श्री गुरु चालले, इंद्रशेष चालले, इंद्रशेष चालले, मंद मंद पाऊले, मंद मंद पाऊले, मंद मंद पाऊले, मंद मंद पाऊले. बाबाजी चालले मंद मंद पाऊले. बाबाजी चालले मंद मंद पाऊले. श्री गुरु चालले मंद मंद पाऊले. श्री गुरु.
नागपंचमी उत्सवात हरिनामाचा गजर, धार्मिक महोत्सवात शेकडो भाविकांची हजेरी. वडाळी परिसरात इंद्रशेष दरबार संस्थानच्या वतीने मंगळवारी आयोजित नागपंचमी महोत्सव उपस्थित हजारो भाविकांनी हरिनामाचा गजर केला. मंगळवारला सकाळपासूनच नागपंचमी निमित्ताने मंदिरात दर्शनासाठी शेकडो भाविकांची रांग लागल्याने दिसून आले. मंदिरात प्रथम महाआरती नंतर पालखी सोहळ्याला प्रारंभ झाला. अमरावती जिल्ह्यासह विदर्भाच्या कानाकोपऱ्यातून आलेली भजन मंडळी वारकरी संप्रदायाची दिंडी पालखी सोहळ्यात सहभागी झाली होती. बालगोपालापासून तर आबालवृद्धापर्यंतचा उत्साह दिसून आला. दिंडी सोहळ्यानंतर दुपारपासून पुन्हा मंदिरात दर्शनार्थीची गर्दी कायम होती. सकाळपासूनच आलेल्या विविध भजन मंडळांनी, महिला भजन मंडळांनी आपले सादरीकरण केले. पाचही दिवस कैलास महाराज यांचे शिवमहापुराण कथा पारायण, सायंकाळी हरिपाठ व महाआरती असे धार्मिक कार्यक्रम सुरू होते. आज इंद्रशेष भजन मंडळ काजळसरा येथील दीपक पाटील व त्यांच्यासह त्या पाठोपाठ वर्धा येथील नरेश खंडारकर, दामोदर राऊत यांच्या संचांचे सादरीकरण झाले. रात्री वारकरी हरिपाठ व महाआरती झाली. उद्या बुधवार तीस जुलैला महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. दिव्यांग व गोरगरिबांनी वस्त्रदानही केले जाईल. बुधवार रात्री आठ वाजता स्वरभक्तीचे स्वरा ईश्वरकर, राहुल तायडे व राजकुमार निंबोकार यांच्या भजनाचे सादरीकरण झाले. उद्या बुधवारी महाप्रसादासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येत सहभागी व्हावे असे आवाहन संस्थानच्या वतीने करण्यात आले आहे.